नमस्कार मंडळी, लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक 6 या शाळेच्या टेरेसवर आपण आहोत. सगळ्यांना माहिती आपली टेरेसवरची ही बाग आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या कुंड्या आहेत. आज शनिवार निमित्त आज इयत्ता 5वीचा वर्ग या ठिकाणी आलेला आहे. कुंड्यांची काळजी घेत आहेत, पाणी घालतायत आणि कुंड्यांमधलं गवत काढतायत, है ना? काय करतो यश तू? जय काय करतो? गवत काढतो. तेरड्याची कुंडी आहे ही. आयुष तू काय करतो? दाखव तू उपटलेलं गवत. तर हे असं गवत मूळ झाडाला मोठं होऊ देत नाही म्हणून ही मुलं गवत काढतायत. हे बघा, व्यवस्थित चिमटीत धरून ते उपटतायत. आधी कुंड्यांना पाणी दिलंय, है ना? शुभांगी काय करते तू? गवत काढते. दाखव काढलेलं गवत. हा, कसं वाटतंय गवत काढताना? छान वाटतंय. तू काय करते अस्मिता? कधी काढलं होतं का गवत तू आतापर्यंत?
हो मॅम, शेतात काढलं.
शेतात काढलं होतं. कुठल्या गावची आहे तू?
सोलापूर.
सोलापूरची. काय काय असतं तुमच्या शेतात?
ज्वारी, गहू, मेथी.
मेथी पण असते. बर. तर या ठिकाणी काही मुलांना आपण ह्या कुंड्यांशी रमायला दिलंय आणि आज शनिवार दप्तराविना शाळा म्हणून वेगवेगळे उपक्रमांमध्ये मुलं रमली आहेत. टेरेसवर आलोय. आता टेरेसवर खूप सारी खडी आहे आणि या खडीशी मुलं खेळतायत. तर मुलं नेमकी काय खेळतायत? हां, हे काय आहे? काय लिहिलं तू? कोणी लिहिलं रे? अरे वा, ये ना इकडे. तुझं नाव सांग.
राजू पत्रोजी सैनिक.
हां, काय अक्षर लिहिलं तू?
कावळा.
हे बघा, याने कावळा लिहिलेला आहे. तू काय लिहिलं रे?
चार.
4 लिहिलेलं आहे. आता हा अंक काढला तू, अजून आता अक्षरात लिही 4. हां, तू काय केलं? फ्लावर केलंय. अरे वा, हे बघा, छान मुलं खड्यांशी खेळताना सुद्धा कलात्मक पद्धतीने खेळू शकतात, हेच आपण या ठिकाणी बघतोय. ए, तुझं नाव काय? दुर्गा. तू काय करते? दाखव. हे बघा, हिने दगडांच्या मदतीने तिचं नाव लिहिलेलं आहे. आणि तू काय करते ग?
घर बनवते.
काय करतं? कसं दाखव, कुठून बघायचं? अच्छा, हां हां हां, अच्छा, अजून बनतंय घर.
हा दरवाजा, ह्या भिंती, इथं छत बनवायचं.
अरे वा, छान.
हे बघा, सगळीच मुलं छान छान खेळतायत. हां, ए मला दाखवाल तुम्ही काय करताय? काय करताय? तुझं नाव काय? शिवम गोरे. हां, काय केलं तू बघू? अरे वा, अंकात लिहिलंय आणि अक्षरात लिहिलंय अ क रा. दाखव क कुठे? क. आणि पहिलं अक्षर काय आहे आणि शेवटचं? बरोबर.
आता तो मुलगा पहिले जाऊन आला इथे.
मारामारी सुद्धा करतायत ही मुलं, एकमेकांचं हे पुसून टाकतायत, मस्ती पण करतायत. ओमकार, तू कुठे गेला होता?
बॉल.
अच्छा, इथे बघा आपल्या टेरेसच्याच बाजूला किती सुंदर गुलमोहर फुललेला आहे. खाली खूप असं प्रशस्त असं मैदान आहे आणि अशा या शाळेमध्ये अनेक मुलांनी आलं पाहिजे आणि मुलांनी या उपक्रमामध्ये रमलं पाहिजे. जीवनोपयोगी शिक्षण, व्यवहारातलं शिक्षण, बौद्धिक शिक्षण, शारीरिक शिक्षण अशा विविध अंगांनी शिक्षण देण्याचा, पर्यावरणपूरक शिक्षण, कारण कुंड्यांच्या माध्यमातून आपण यांना अनेक वनस्पतींची ओळख करून दिलेली आहे. तर अशी ही खेळणारी मुलं आणि आनंद घेणारी मुलं आपल्याला बघताना खरंच खूप छान वाटतंय. आणि कशाचं फुल हे? गुलमोहर आहे. काय आहे हा? गुलमोहराचं फूल हे फक्त उन्हाळ्यातच फुलतं आणि त्याला अशा छान पाकळ्या असतात. तर असा हा मुलांचा नैसर्गिक आनंद पाहताना खरंच खूप छान वाटतंय. झालं पूर्ण? बघूया आता यांचं घर आपण बघूया जे अपूर्ण होतं. तू काय करतेय का? ए, तुझं नाव काय आणि तुझं?
राधिका.
तू काय, तुम्ही दोघींनी घर बनवलं? कोण राहणार या घरात?
आम्ही दोघी.
तुम्ही दोघी राहणार? हां, दाखव कुठून जायचं घरात. अच्छा, तिथून जायचं. अरे वा, छान डिझाईन काढलंय घराच्या भिंतीवर. ही काय लिहिते ग? होळी. बर, तू काय लिहिते? आ, फ्लावर काढते. बर, ठीक आहे. चला तर भेटूया आपण पुन्हा एकदा पुढच्या तासाला. तुर्तास इथेच थांबूया. सर्वांना दप्तराविना शाळेच्या खूप शुभेच्छा. खड्यांमध्ये खेळा, मातीत खेळा, झाडांबरोबर खेळा, खेळा पण शिका हा संदेश घेऊन पुढच्या उपक्रमाला जाऊयात.